नमस्कार, SHODH NEWSमध्ये आपलं स्वागत. भाजपाकडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला अपेक्षित जागा मिळणार नाहीत याची जाणीव होताच आता शिंदे गटाने भाजपला कडक इशारा देऊन टाकला आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून शिंदे गट आणि भाजपात चांगलीच धुसफूस सुरू आहे. जागा वाटपात भाजपाकडून शिंदे गटाला दिली जात असलेली दुय्यम वागणूक शिंदे गटाच्या आधीच लक्षात आलेली आहे. शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी एकदा फटकारले होते, तरी देखील भाजपावर त्याचा काही परिणाम झाला नाही, म्हणूनच की काय आता पुन्हा रामदास कदम यांनी थेट इशाराच दिला आहे. मोदी शहा यांच्यामुळे भाजपात आलो, पुन्हा पुन्हा विश्वासघात झाला तर माझं नाव लक्षात ठेवा असं म्हणत शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी भाजपावर निशाणा साधला आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून shivasena आणि भाजपामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं दिसत आहे. मोदी आणि शहा यांच्याकडे बघून आम्ही भाजपसोबत आलो, पण पुन्हा पुन्हा विश्वासघात झाला तर माझंही नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवा असे म्हणत रामदास कदमांनी भाजपा नेत्यांना इशारा दिला आहे. आमचा विश्वासघात होणार नाही याची दक्षताही घ्यावी असे देखील त्यांनी म्हटले आहे. लोकसभेला पुन्हा एकदा मोठ्या फरकाने मोदी पुन्हा पंतप्रधान होतील, पण माझी एकच खंत आहे, महाराष्ट्रात shivasena आणि राष्ट्रवादी मोदी आणि शाह यांच्या कामावर विश्वास ठेवून आम्ही आलेलो आहोत. आमचा विश्वासघात होणार नाही याची त्यांनी दक्षता घेणे आवश्यक आहे. सिटिंग जागावरही भाजपची काही मंडळी प्रयत्न करीत आहेत. उमेदवारीसाठी तालुक्यात मतदारसंघात जात आहेत. shivasena राष्ट्रवादीच्या सिटिंग जागावर जबरदस्तीचा प्रयत्न सुरू आहे. युती असतानाही आम्ही इतका मोठा निर्णय घेतला आहे. विश्वासानं भाजपासोबत आलो आणि मंत्रिमंडळ बनलं. भाजपाचे काही नेते भूमिपूजन आणि उद्घाटन स्थानिक आमदारांना बाजूला ठेवून करीत आहेत. हेच मुळात त्रास देत आहेत. हे असं असेल तर भविष्यात भाजपावर कुणीही विश्वास ठेवणार नाही याची दखल वरिष्ठ पातळीवरील नेत्यांना घेतली पाहिजे. रत्नागिरी, रायगड, मावळ, छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघात भाजपचं घृणास्पद राजकारण सुरू आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून shivasena आणि भाजपामध्ये वादाची ठिणगी पडल्याचं दिसत आहे. केसाने आमचा गळा कापू नका, विश्वासघात करू नका असा कडक इशारा रामदास कदम यांनी दिला आहे. माझं नाव रामदास कदम आहे हे लक्षात ठेवा असे म्हणत शिवसेनेचे माजी पर्यावरण मंत्री आणि shivasena गटाचे नेते रामदास कदम यांनी राज्यातील भाजप नेत्यांना हा इशारा दिला आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत जागा वाटपावर सध्या चर्चा सुरू आहे. यासाठी केंद्रीय नेतृत्वाचं विशेष लक्ष असल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रातील जागा वाटपासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावर होते. अमित शाह यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्यासोबत बंद दाराआड चर्चाही केली. लवकरच महायुतीतील जागा वाटपाचं चित्र स्पष्ट होणार आहे. जागा वाटपात काय होणार याचा अंदाज शिंदे गटाला आलाच आहे. अपेक्षित जागा नाही मिळाल्या तरीही शिंदे गटाला काहीच हालचाल करता येणार नाही, हे देखील तितके स्पष्ट आहे. इशारे दिले जात असले तरी ते पोकळ असणार आहेत. फार तर शिंदे गट छुप्या बंडखोरीला उत्तेजन देऊ शकतो. भाजपाने शिंदे गटाच्या इशाऱ्याला नाहीच किंमत दिली तर शिंदे गटाची भूमिका काय असेल असे तुम्हाला वाटते? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपली मते जरूर मांडा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक जरूर द्या. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.